सायमय सकाळ. आज पालखीचा दिवस आहे पाचवा. तर आता सकाळचे वाजले 8. आज खूप लेट झाला उठायला आणि पुन्हा आम्ही लास्टच्या निशाणला आहेत. तर पाठीमागे बघू शकता, निशाणला पाठी आहे. तर भेटू आपण पुढच्या हॉल्टला दुपारी. जाऊया लवकर. हा आमचा सकाळचा हॉल्ट आहे. आता जस्ट लास्ट निशाणसोबत आलेलो आहे. आज खूप उशीर झाला हॉल्टवरती यायला. तर डीजेची गाडी आणि रथही लागलेला आहे. तर पालखी निघेल. तर बघूया नाश्त्याला काय. साईराम, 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 साईराम. <laughs> तर नाश्त्याला आज मेहंदी वडा इकडे. तर आमचा आजचा दुपारचा जेवणाचा हॉल्ट कवडदरामध्ये इकडे आलोय आणि ऊन पण खूप होतं. आंघोळ वगैरे जरा झाल्यात. आता पालखीचं जाऊ आणि वरती आता जेवण वगैरे करू. तर बघूया वरती जेवणाला काय वगैरे आज आणि पालखीचं दर्शन पण घ्यायचं आहे. जाऊया वरती. रथ बघू शकता, इकडे रथ लागलाय. ते कवडदरा गाव. तिथनं वरती शाळेमध्ये जेवण आहे वरती. जाऊ तिकडे. इकडे मंदिरामध्ये पालखी ठेवली आहे. हनुमान मंदिर आहे. मला असं मयूर मारलं.
लई कडक कडक. ओम साईराम.
बादशाचा गणपती टिक्का लावते चंदनाचा. आजचा आमचा जेवणाचा halt Kavardara, New English School Junior College. अशा प्रकारे मंडप टाकलेला आहे मंडळाने जेवणासाठी. इकडे जेवणाचे काउंटर आहे त्या साईडला.
गार गार वारा लागे सायंकाळी चालताना, साई जणू भेटे मला सांज आरती करताना. वाटते संपू नये संपू नये दिवस, कधी न संपणारा घडावा प्रवास. भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला, भांडुपची साई भजन आहे माझ्या सोबतीला.
नाश्त्याच्या हॉटेलवरती आता आलोय आणि पाऊस नेमकाच आलाय. पोरांची खूप पळापळ झाली आहे, पाऊस आलेला आहे या ठिकाणी.
बाबा खूप पाऊस यायला लागला, खूप पाऊस.
आता आम्ही दोन दोनच्या लाईनी सगळं चालतोय आणि आता सिनियरच्या खाली आमचा हॉल्ट आहे.
पांढुर्ली.
पाऊस पण आता पांढुरीला हॉल्ट आहे रात्रीचा आणि पाऊस पण इतका पडलाय ना, रस्ता पूर्ण वल्ला वगैरे झालेला आहे आणि थंडी पण आता खूप वाढली आहे. बघा पोरं सगळे लाईनीने जात आहेत. तर भेटू डायरेक्ट आता हॉल्टवरती, बघूया बॅगा भेटल्यात काय. जय साईनाथ. जसं आता आम्ही हॉल्टवरती आलोय आणि चिखल वगैरे खूप झालाय, पाऊस पण इकडे पण खूप पडलेला आहे. तर बघूया आता झोपायचं तिकडे, तिकडे पण चिखल आहे का बघूया. तिकडे टेंट पण टाकायचं आहे. तर जेवणाला पण सुरुवात झालेली आहे. इकडे बॅगा पण शोधायच्या आहेत.
आणि इकडे मुलांना चार्जिंग करण्यासाठी प्लग लावलेत. तर आजचा जेवणाचा मेनू डाळ भात, बटाट्याची भाजी आणि जिलेबी. इकडे आमचा टेंट टाकलाय. सगळे पोरं जेवतायत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्रायबर, कमेंट जरूर करा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. साईराम.